नमस्कार मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होता ती आतुरता आता संपलेली आहे, कारण की महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या प्रक्रियेस मान्यता दिलेली आहे. तो GR आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, त्याची आपण आता सविस्तर माहिती बघूया. तर चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की यापुढे आपण 2025ची भरती यशस्वीरित्या कशी पूर्ण करून पोलीस होण्याचं स्वप्न साकारू शकतो याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो, हा GR आपण बघू शकता 20 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता या GRमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे आपण आता सविस्तर बघूया. तर यामध्ये जी पदे रिक्त होणार आहेत तर ती कुठून कुठपर्यंत, म्हणजे कोणत्या वर्षाची पदे खाली होणार आहेत याबद्दल, रिक्त होणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती इथे आपण बघू शकता. स्क्रीनवर आपण बघू शकता की दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त झालेली, तसेच 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीमध्ये रिक्त होणारी पदे, या 2 वर्षाच्या कालावधीच्या जे रिक्त होणारे पदांचा समावेश यामध्ये करण्यात येणार आहे. तर आता यामध्ये नेमकं तुम्ही बघू शकता की 2 वर्षाचा जो कालावधी आहे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2025 यामध्ये आपण बघू शकता की एकूण रिक्त होणारी जी पदे आहेत तर ती आहे 15,631 पदे उपलब्ध होणार आहेत. तर आता सदर पदांचा तपशील आपण खाली बघू शकता. यामध्ये पोलीस शिपाई 12,399 पदे, त्यानंतर पोलीस शिपाई चालक 234 पदे, बँड्समन 25 पदे, सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF 2393 पदे आणि कारागृह शिपाई 580 पदे, अशी एकूण आपली भरती जी होणार आहे ती होणार आहे 15,631 पदाची. तर ही आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर तयारीला जोमाने लागणे खूप गरजेचे आहे. अभ्यास योग्य रीतीने, ग्राउंड योग्य रीतीने करून आपण 2025 जी आता ही भरती होणार आहे ही 2024-25ची एकत्रित भरती होणार आहे. तर ह्या भरतीमध्ये आपल्याला यशस्वी व्हायचंच आहे, पोलीस व्हायचंच आहे. ही गाठ आपण उराशी बांधून प्रयत्न करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर आता एक विशेष म्हणजे आनंदाची बातमी अशी आहे की आता तुम्ही बघू शकता की वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 30/9/2022 रोजी आता मी तुम्हाला हा जो पॅरा आहे हा एक तुम्हाला मी समजून सांगतो की कशा पद्धतीने या जागा करण्यात आलेल्या आहे. आता 2022मध्ये एक शासन निर्णय मंजूर करण्यात आलेला होता. त्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की MPSC वगळून इतर संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पदे ही फक्त किती 50%च भरण्यात भरण्यात येण्यात यावी असे सांगितलेले होते. परंतु आता हा राज्यातील कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने पोलीस शिपाई संवर्गातील जी पदे आहेत ही अत्यंत आवश्यक असल्याने ही जे 100% पदे तातडीने भरणे आवश्यक आहे असे शासनाचे म्हणणे आहे. तर हे जे पदे आहे 15,631 पदे हे 100% भरण्यात येणार आहे. परंतु 2022चा निर्णय काय म्हणतो की आपण फक्त 50% पदे भरायचे आहे. परंतु पोलीस भरतीसाठी तो जो शासन निर्णय आहे तरतूद त्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे, म्हणजे 100% ही पोलीस भरती होणार आहे 15,631 पदांची. आता इथं बघू शकता तुम्ही की इथे मान्यता देण्यात आली आहे की OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यात मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. आपण जो व्हिडिओ बघितला होता या अगोदरचा 12 तारखेचे 12 ऑगस्टची जी मंत्रिमंडळ बैठक झाली होती त्यामध्ये ही मान्यता देण्यात आलेली आहे. आता ही झाली एक आनंदाची बातमी. त्यानंतर पुन्हा एक आनंदाची बातमी अशी की सन 2022 व सन 2023 मध्ये ज्या उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडलेली आहे त्यांना एक विशेष बाब म्हणून या भरती प्रक्रियेत आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे असे शासन इथं तुम्ही मुद्दा क्रमांक 4 बघू शकता. यामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्यांनी सन 2022 व सन 2023 मध्ये जे वयोमर्यादा ओलांडलेले उमेदवार आहेत ते या भरती प्रक्रियेमध्ये सामील होऊ शकतात. तर त्यांच्यासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर त्यांनी सुद्धा तयारीला लागणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर खाली पाचवा मुद्दा यांनी GR मध्ये सांगितलेला आहे की फीसबद्दल तुमच्या आता साधारणतः मागे जी पोलीस भरती झालेली आहे तीच फीस असणार आहे. ओपन उमेदवारासाठी 450 रुपये व मागासवर्गीय प्रवर्गासाठी 350 रुपये अशा पद्धतीने हा GR आहे. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात ही पदभरती होणार आहे. 15,631 पदे म्हणजे भरपूर पदे झाली. तर ही आपली पहिली आणि शेवटची संधी समजून दिवस रात्र मेहनत करून आपण पोलीस होण्याचं स्वप्न साकारायचंच आहे. तर अशा पद्धतीने हा GR आहे. आता 1 ते 2 महिन्यामध्ये भरती प्रक्रिया सुरुवात होईल. फॉर्म भरण्याची तारीखसुद्धा डिक्लेअर होईल. त्यामुळं आपण आता सविस्तर अभ्यास करणे, व्यवस्थित ग्राउंड करणे आणि स्पर्धेमध्ये सर्वांच्या पुढे आपण कसं राहू याचा विचार करून त्या पद्धतीने तयारी करणे खूप गरजेचं आहे. हार्डवर्कसोबत आपल्याला स्मार्ट वर्कसुद्धा करणे खूप गरजेचं आहे. तेव्हा आपण या परीक्षेमध्ये यशस्वी होऊन पोलीस होण्याचं जे स्वप्न आहे आपलं व आपल्या आईवडिलांचं ते आता पूर्ण करण्याची हीच सुवर्ण संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो की सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करून तसेच ग्राउंड व्यवस्थित करून पोलीस होणारच. यापुढे आपण आता कशी वाटचाल करू या 2024-25ची जी भरती होणार आहे त्यामध्ये यशस्वी कसं होऊ, असे व्हिडिओ आपण या आपल्या चॅनलवर सविस्तर टाकणार आहोत. तर पुन्हा एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.